नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राष्ट्रहिताशी पूर्णपणे एकरूप झालेले सावरकर. मित्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी we से विकसित भारत हे ध्येय डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. 1947 पर्यंत त्यांना हे ध्येय गाठायचं आहे. आपण सगळ्यांनी त्यांना जर सहकार्य करायचं असेल आणि करायलाच पाहिजे, तर आपला वैयक्तिक स्वार्थ थोडा बाजूला ठेवावा लागेल आणि राष्ट्रीय स्वार्थाचा विचार आपल्याला करावा लागेल, त्यासाठी झटावं लागेल. हे शक्य आहे का? शक्य आहे. असं कोणी जगलंय का? हो, जगलंय. उद्या यांची 142वी जयंती आहे. असे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं समग्र जीवन आपल्या डोळ्यासमोर आदर्श म्हणून जर आपण उभं केलं तर आपल्याला वैयक्तिक स्वार्थ गौण ठरवून राष्ट्रीय स्वार्थ हा प्रधान असा आयुष्यात मानावा लागेल आणि ते शक्य होईल. आपला स्वातंत्र्य लढा अपुरा आहे असं मी म्हणतो. या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सावरकरांचं योगदान मोठं आहे आणि तो लढा पूर्ण करण्याचं दायित्व आता आपल्या पिढीवर आलेलं आहे. त्यावेळेला सावरकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण जर वागलो तर आपला स्वातंत्र्य लढा पूर्ण होईल आणि भारत जगातील एक प्रमुख राष्ट्र म्हणून उदयाला येईल आणि लोक आपलं ऐकतील. हे वैयक्तिक स्वार्थ आणि राष्ट्रीय स्वार्थ असे दोन स्वार्थ असतात माणसाला. सावरकरांनी राष्ट्रीय स्वार्थ याला अग्रक्रम दिला आणि त्यांच्या संपूर्ण आयुष्यात त्यांनी वैयक्तिक स्वार्थाचा विचार केलाय असं एकही उदाहरण आढळत नाही. अगदी लहानपणापासून आयुष्याच्या अखेरीपर्यंत त्यांचं जे जीवन आहे ते पूर्णपणे राष्ट्र समर्पित आहे. कसं ते आपण पाहू. मी 1924 आणि 1937 ही 2 वर्ष त्यासाठी घेत आहे. 1924ला सावरकरांना अंदमानातून बाहेर काढून रत्नागिरीला आणण्यात आलं आणि रत्नागिरीला त्यांना स्थानबद्ध केलं. लोकांची मागणी वाढली. 70,000हून अधिक लोकांनी ब्रिटिश सरकारवर दबाव आणला आणि सावरकरांना अंदमानातून बाहेर काढावं लागलं. त्यावेळेला सावरकरांच्या मागे मार्सेलिसच्या उडीचा पराक्रम आणि अंदमानातील यातना, अनन्वित यातना त्यांनी भोगल्या आहे, तर त्याचं वलय त्यांच्या भोवती होतं. मार्सेलिसची उडी हा आपल्या स्वातंत्र्य संग्रामातला सर्वोच्च पराक्रम आहे आणि अंदमानातल्या सावरकरांच्या यातना त्यांनी कोलू सुद्धा पिसलाय. हा स्वातंत्र्य लढ्यातला सर्वोच्च त्याग आहे. तेव्हा असे दोन मोठे शिरपेच खोवलेले असताना मस्तकी सावरकरांनी त्याचा विचार सुद्धा केला नाही. सावरकरांनी उरलेलं आयुष्य या दोन भांडवलांवर, या दोन उपलब्धींवर आरामात सुखानं काढलं असतं. त्यांनी काही केलं नसतं तरी चाललं असतं. पण सावरकरांचं सगळं जीवन हे समन्वित आहे, संपृक्त आहे, पूर्वनियोजित आहे, आधीपासून ठरवलेलं आहे आणि ते कर्तव्याला अग्रस्थान देणारं आहे. त्यात वैयक्तिक स्वार्थ नाही. त्यामुळे 1924 मध्ये त्यांना रत्नागिरीत जेव्हा स्थानबद्ध करायचं ठरवलं, सावरकरांनी आपलं आयुष्य कसं जगायचं ते ठरवलंय, तर त्याच्यामध्ये देशाचा संपूर्ण विचार म्हणजे काय, देशाची संरक्षण सिद्धता, देशाची एकात्मता, देशातल्या सामाजिक सुधारणा, देशाची विज्ञानाधिष्ठित समताधिष्ठित अशी पुनर्रचना, असं सगळं आणि महाकाव्य लिहिण्याची पण त्यांना इच्छा होती. त्या सर्व सावरकर हे असे बहुआयामी त्यांचं व्यक्तिमत्व होतं, अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्यात नाही असा एकही गुण नव्हता. त्यामुळे त्यांनी रत्नागिरीमध्ये समाज सुधारणा करायचं ठरवलं, कारण त्यांना राजकारणात भाग घ्यायला पूर्णपणे बंदी, सशस्त्र क्रांती करायला पूर्णपणे बंदी ब्रिटिशांनी घातली होती आणि रत्नागिरी स्थानबद्ध केलं होतं. आता समाज सुधारणा म्हणजे काय?
सावरकरच असं म्हणालेले आहेत की समाज सुधारणा या अल्पमतातच असतात, त्या बहुमताच्या विरुद्ध असतात. बहुमताला सुधारणा, सामाजिक सुधारणा आवडत नाहीत, तो रूढीग्रस्त असतो आणि जो सुधारणा करतो त्याला हे कोण आम्हाला शिकवणार आहे अशी त्याची भूमिका असते. त्यामुळे ते प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं होतं. पहा, मार्सेलिसला सावरकर प्रवाहाच्या विरुद्ध पोहलेत, रत्नागिरी सुद्धा ते प्रवाहाच्या विरुद्ध पोहतायत आणि हे केवळ समाजासाठी ते करतायत, केवळ देशासाठी ते करतायत. सावरकरांनी रत्नागिरीमध्ये अस्पृश्यता निर्मूलन, 13 वर्ष सावरकर होते रत्नागिरीत, 1924 ते 1937, अस्पृश्यता निर्मूलन करून दाखवलं, जातीभेद निर्मूलन करून दाखवलं, पतित पावन मंदिर बांधलं आणि सर्व जातीच्या लोकांना ते मुक्त केलं. बंग्याच्या हातून पूजा करविली, स्वदेशीचा प्रचार केला आणि स्वदेशीचा प्रचार अधिक लोकांच्या मनावर ठसण्यासाठी स्वतः त्यांनी हातगाडी चालवलेली आहे रस्त्या रस्त्यातून, आणि त्याच्यावर स्वदेशात निर्माण झालेल्या वस्तू विकायला ठेवलेल्या आहेत. सावरकरांनी विज्ञानाचा प्रचार केला आहे, विज्ञानाची दृष्टी हा प्रचार केलेला आहे. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे असं म्हणालेत की आयुष्यभर मी अस्पृश्यता निर्मूलन, जातीभेद निर्मूलन यासाठी माझं आयुष्य वाहिलेलं आहे, आयुष्यभर मी ते काम करतोय, पण मला जे जमलं नाही ते सावरकरांनी 13 वर्षात रत्नागिरी जिल्ह्यापुरतं का होईना पण करून दाखवलं, तर माझं उरलेलं आयुष्य त्यांना मिळावं अशी त्यांनी प्रार्थना केलेली आहे. 7 बेड्या सावरकरांनी तोडण्याचा प्रयत्न केला. स्पर्शबंदी, रोटीबंदी, बेटीबंदी, समुद्रबंदी, वेदोक्तबंदी अशा एकूण 7 बेड्या होत्या. त्या 7 बेड्या तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. स्पर्शबंदी म्हणजे अस्पृश्यता निर्मूलन. हळदी कुंकवाचे केवढे तरी मोठे, रत्नागिरी जिल्हा पिंजून काढला त्यांनी, हळदी कुंकवाचे केवढे तरी मोठे आणि महिला वर्गाला सामावून घेतलं त्यांनी. आणि त्यानंतर आणि एवढं सगळं करताना सुद्धा त्यांच्यावर राजकारण करायला बंदी होती ना, क्रांतिकार्य करायला बंदी होती ना, गुप्तपणे ते हे सुद्धा करत होते असं ब्रिटिशांच्या इतिवृत्तात म्हटलेलं आहे.
की सावरकर हा माणूस बदलणारा नाही. त्यांनी जे ठरवलं सुरुवातीपासून ते तो शेवटपर्यंत करत राहिला असं ब्रिटिशांनी म्हणून ठेवलेलं आहे. आता 1937 मध्ये सावरकरांची मुक्तता करण्यात आली आणि त्यांना मोकळं केलं. आणि सावरकरांचं एक वैशिष्ट्य सांगायचं राहिलं, अंदमानचं वलय त्यांच्या भोवती होतं. म्हणजे काय, दोन जन्मठेपा होत्या त्यांना आणि तोपर्यंत भारतात दोन जन्मठेपीची शिक्षा झालेला तो एकमेव बंदी आहे. ब्रिटिशांच्या विरुद्ध, राज्याविरुद्ध उठाव करणं हा त्यांच्यावर आरोप आहे, सामान्य आरोप नाहीये. सशस्त्र क्रांतीची त्यांनी परंपरा निर्माण केली, तत्वज्ञान निर्माण केलं, ब्रिटिश शासन उलथवून टाकण्याचं ठरवलं, असे आरोप त्यांच्यावर होते आणि म्हणून त्यांना अंदमानात पाठवण्यात आलं होतं. अंदमानातून ते रत्नागिरी स्थानबद्ध आणि ती स्थानबद्धता सुद्धा संपली आणि 1937ला ते मुक्त झाले. आता ते उघडपणे राजकारण पुन्हा करू शकत होते. त्यावेळेला भारतातल्या सर्व उपलब्ध प्रमुख पक्षांनी सावरकरांनी आपल्या पक्षात यावं अशी मागणी केलेली आहे. सावरकरांना भेटून विनंती केलेली आहे, काँग्रेसनं सुद्धा केलेली आहे. त्यावेळेला सावरकरांना जर वैयक्तिक स्वार्थ त्यांनी महत्वाचा मानला असता तर काँग्रेसमध्ये ते गेले असते, काही चळवळींमध्ये त्यांनी भाग घेतला असता आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर त्यांना सत्तास्थानं मिळाली असती. सावरकरांनी हे लाथाडलंय सुख. ते म्हणाले की काँग्रेस जर मुसलमानांचा अनुनय करणार नसेल तर मी काँग्रेसमध्ये येईन आणि कोणत्याही पक्षात मी गेलो तरी मी हिंदूंचा पक्ष सोडणार नाही. आज वैयक्तिक स्वार्थासाठी सत्तेच्या जवळ आपल्याला राहायला मिळावं, सत्तेची ऊब मिळावी म्हणून पक्षांतर करण्याची लाट आहे की नाही सबंध देशामध्ये? त्या राजकारणी लोकांनी सावरकरांचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. सावरकर म्हणाले, मी हिंदूंचा पक्ष सोडणार नाही आणि कुठल्याही पक्षात ते गेले नाहीत. ते हिंदू महासभेमध्ये गेले आणि 1937 नंतर त्यांची प्रकृती पूर्णपणे बिघडलेली असताना सुद्धा जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काँग्रेसच्या मुस्लिम अनुनयाच्या धोरणामुळे देश विभाजनाच्या संकटात आहे, त्यावेळेला सावरकरांनी अखंड भारतासाठी रान पेटवलेलं आहे. संपूर्ण भारताचा दौरा त्यांनी केला आहे. आसाममध्ये गेले, हिंदुओं का राजा आया म्हणून त्यांचं स्वागत झालेलं आहे. आसामच्या जनते काश्मीरमध्ये गेले. यादवी युद्धाची पण त्यांनी तयारी केली. अखंड भारत त्यांना हवा होता. जसं रत्नागिरीत त्यांनी समताधिष्ठित भारत हे स्वप्न डोळ्यासमोर ठेवलं होतं. आणि सावरकरांचं जीवन मी म्हटलं समन्वित आहे, संपृक्त आहे आणि सगळ्या समाजाचा विचार करणारा आहे. तसं रत्नागिरीतल्या समाज सुधारणांचा उद्देश एकात्मता साधणं आहे. जातीभेद निर्मूलनाच्या निमित्तानं आपण कुठल्याही एका जातीला दोष देऊन चालणार नाही. ही जी व्यवस्था आहे जातीची, ही आपण सगळ्यांनी कधीतरी त्या वेळच्या परिस्थितीची आवश्यकता म्हणून आपण निर्माण केली. आज आपण सगळ्यांनी मिळून ठरवूया की आता नकोत जातीभेद, नकोत एका जातीला दोष देऊन ही शोषक आहे, आम्ही शोषित आहोत अशी मांडणी करू नका, ते एकात्मतेला बाधक आहे असं सांगणारा हा एकमेव आणि पहिला समाज सुधारक आहे. तसं अखंड भारतासाठी सावरकरांनी शेवटपर्यंत आपलं आयुष्य वेचलेलं आहे. त्या सावरकरांना तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, 15 ऑगस्ट 1947ला आपण स्वतंत्र झालो. लाल किल्ल्यावर तो समारंभ झाला. ब्रिटिशांकडून आपल्या हातात सत्तांतर झालं. त्या समारंभाचं साधं आमंत्रण सुद्धा सावरकरांना नाही, पण सावरकरांनी त्याचा खेद मानला नाही. माझा देश स्वतंत्र झाला ना, याच्यात त्यांना प्रचंड समाधान होतं. मग त्यांनी 1952 मध्ये पुण्यात अभिनव भारताचा सांगता समारंभ केला. अभिनव भारत ही त्यांनी क्रांतिकारकांची स्थापन केलेली संघटना. आता आपला देश स्वतंत्र झालाय, आता क्रांतिकार्याची आवश्यकता, सशस्त्र क्रांतीची आवश्यकता नाही, म्हणून त्यांनी सांगता समारंभ केला. त्यावेळेला देशातल्या सर्व उपस्थित क्रांतिकारकांनी पुण्यात येऊन सावरकर आमचा नेता आहे असं घोषित केलेलं आहे. त्याच्यात सावरकरांना समाधान आहे. आणि त्या सांगता समारंभाचं वैशिष्ट्य काय, त्यांनी सांगितलं की आता काँग्रेसचं सरकार स्थापन झालेलं आहे केंद्रामध्ये. ब्रिटिशांनी माझा जेवढा छळ केला तेवढा काँग्रेसनी पण केला आहे, पण हे आपण विसरूया.
आणि हे आपलं स्वतंत्र भारताचं पहिलं सरकार आहे, याला संपूर्ण सहकार्य आपण देऊया. आज हिंदू महासभेचं सरकार स्थापन झालं तरी सुद्धा काँग्रेस ज्या चुका करताय त्या आपल्याही हातून होऊ शकतात. त्यामुळे क्षुद्र मतभेद वरती आणू नका, राष्ट्रहिताचा विचार प्रथम करा. आपल्याला पुढे जायचं आहे, विज्ञानाधिष्ठित समताधिष्ठित समाज रचना करायची आहे. हे सावरकरांनी आणि एकात्म अखंड भारत, अहो पाकिस्तान निर्माण झालं याचं वाईट वाटून घेऊ नका. ही एक राजकारणातली चूक आहे, तात्कालिक अपयश आहे. याच्यापेक्षा मोठं पाकिस्तान औरंगजेबाने निर्माण केलं होतं ना, ते शिवाजी महाराजांनी नष्ट केलं की नाही? तसा शिवाजी पुन्हा या देशात निर्माण होईल आणि पाकिस्तान नष्ट करील, असा प्रचंड आशावाद, प्रचंड विश्वास. सावरकर म्हणजे विश्वास, सावरकर म्हणजे आशावाद, सावरकर म्हणजे मृत्युंजयता, अजेयता. सावरकर कधीही कुठे पराभूत नसतात. धन्योहम धन्योहम नमे कर्तव्यमासीत असं सावरकर आयुष्याच्या अंतकाळात म्हणाले. तेव्हा राष्ट्राशी पूर्णपणे एकरूप सावरकर जसे झाले तसे आपण होऊया. म्हणजे मग 1947 पर्यंत राजकारणात स्वातंत्र्य संग्रामात झालेल्या सगळ्या चुका आपण भरून काढू आणि अखंड भारताची निर्मिती, विकसित भारताची निर्मिती आपण करू शकू असं मला निश्चितपणे वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.